ह्या गॅदरिंगसाठी पैसे देऊन ट्युशन ठेवावं लागतंय हे गॅदरिंगची तयारी करण्यासाठी. परंतु एका जिल्हा परिषद शाळेमध्ये एक एक गाण्याचा त्या विद्यार्थ्याचा ताल बघा किंवा त्याचं बोल बघा की ही गुणवत्ता या सावनगिरा शाळेमध्ये आहे. म्हणून सर्वप्रथम या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक जाधव सर आणि बाकी सर्व स्टाफ, एकट्या जाधव सरामुळे शाळा होत नाही, परंतु जाधव सरामुळे शाळा आहे आणि किंवा सर्व स्टाफ, उदाहरणार्थ भोगे सर असतील किंवा या युवा मुख्यमंत्री आहेत, यांनी जरी तयारी केली असतील सहा महिने, त्याच्या अगोदर एक वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष कष्ट घेतल्याशिवाय होत नाही. कुठलाही कार्यक्रम युवा मुख्यमंत्र्यांना सहा महिन्यात होत नाही, सहा महिन्यात तरी तयारी केली, परंतु मूळ बीज रोपलेलं आहे ते या शाळेचे मुख्याध्यापक आणि जिल्हा परिषद शाळेच्या या वार्षिक तपासण्या किंवा मी बऱ्याच वेळ बघितलेलं आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचा अक्षर, प्रत्येक विद्यार्थ्याचा अभ्यास बघितलोय. ही शाळा या केंद्रामध्ये टॉपर आहे, एवढंच माझं मनोगत व्यक्त करतो आणि माझं मन दोन मिनिटाचं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.